अबे आलू पोंग्या, एवढ्याच मच्छ्या भाजून ठेवल्या का बे? हा, काय केलं म्हणलं 2 घंट्यापासून? एवढं मोठं टोपलं भर लेका मच्छ्या भाजाचे आहे, कुठे गेला होता? मामा, कसा गोष्ट करतो तू? एकटा माणूस, तुझ्यासोबत म्हणलं हे दोघं दोघं तुझ्यावाले भासे होते. मी इथं म्हणलं मच्छ्या भाजता भाजता बाथरूम, संडास हे सगळं लागते ना रे बाबा. हा, तिकडे जावं लागते. मग एकट्या माणसानं किती मच्छ्या भाजून होईन? अबे तर लेका आलू पोंग्या, 2 घंट्यापासून का तू संडास मध्येच होता का बे? संडास करत? हा, तर तू यानं म्हणलं इथं एक टोपलं मच्छ्या भाजून नाही झाल्या. मग आता म्हणलं आता एवढ्याच मच्छ्या घेऊन जाऊ का म्हणलं विकाले?
मामा, आता टाइमपास करून फायदा आहे नाही. जेवढ्या मच्छ्या भाजून झाल्या तेवढ्या टोपल्यात भरू न बाकीच्या म्हणलं नंतर घेऊन जा म्हणलं विकाले. हा, टाइमपास करून फायदा आहे नाही. चाल लवकर, भर म्हणलं टोपल्या न चाल घेऊन.
का म्हणतो आलू पोंग्या, आता जेवढ्या मच्छ्या भाजल्या तू ना तेवढ्या घेऊन जातो म्हणलं विकाले. पुन्हा 2 घंट्यात येतो म्हणलं. ह्या बंद तर बंद टोपलं भर मच्छ्या जेवढ्या आहे तेवढ्या भाजून ठेवजो, नाही तर अजून म्हणलं 2 घंटे त्या संडासमध्ये जाशील म्हणलं संडास करायले. ठीक आहे ना मा? अरे काही टेन्शन घेऊ नको आता. आता म्हणलं जेव्हापर्यंत तू वापस येत नाही तेव्हापर्यंत या पुऱ्या मच्छ्या म्हणलं भाजून ठेवून देतो मी. काही टेन्शन घ्यायची नाही. आता जेवढ्या मच्छ्या भाजून ठेवल्या आहे तेवढ्या या टोपल्यात भरा, निघा म्हणलं विकाले. ठीक आहे म्हणलं आलू पोंग्या, हा लक्षात ठेवजो म्हणलं. हा, असं झालं नाही पाहिजे आता. चला रे भासे हो, भरा म्हणलं या भाजल्या मच्छ्या, चला म्हणलं त्या शांताराम भाऊच्या गावात. तिकडं म्हणलं लय लोक म्हणलं भाजल्या मच्छ्या खाते. चला लवकर भरा भरा, चला लवकर. चला या लवकर, या लवकर, मामाच्या गरम गरम भाजल्या मच्छ्या खा. चला भाजल्या, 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 भाजल्या मच्छ्या खा. या लवकर, मामाच्या गरम गरम भाजल्या मच्छ्या घरी घेऊन जा. मस्त हिरोती मीठ टाकून भाजल्या मच्छ्या खा. चला या लवकर, मामाच्या भाजल्या मच्छ्या घ्या. भासा, मायवाला तोंड दुखलं बे. कल्ला कर, कल्ला कर एक वेळा. भाजल्या मच्छ्या, भाजल्या मच्छ्या, कल्ला कर बरं. कल्ला कर लवकर, लोक आल्या पाहिजे. सारं थकून गेला माणूस कल्ला करू करू. ह्या गावातले लोक काहून येऊन नाही राहिले रे बा, भाजल्या मच्छ्या खात नाही का? हा, कल्ला बरोबर भासा.
भाजल्या मच्छ्या, भाजल्या मच्छ्या, गरम गरम भाजल्या मच्छ्या, मामाच्या भाजल्या मच्छ्या, गरम गरम भाजल्या मच्छ्या. चला या लवकर, या लवकर, उद्या भेटणार नाही, आज घेऊन जा भाजल्या मच्छ्या. चला लवकर या, लवकर या, मामाच्या भाजल्या मच्छ्या, मस्त गरम गरम भाजल्या मच्छ्या, या रे या.
बे भासा, काय बे, असाच कल्ला करतं का बे? कसे लोक येईन? हा, मी म्हणलं चांगला कल्ला कर, लोक आल्या पाहिजे. तू लेका काय कल्ला करू राहिला, जसं का म्हणलं नाटक चालू आहे इथं. पाय आता कसा बोलवतो मी लोकायले.
मामा, मायानं जसं झालं रे बाबा तसा कल्ला केला मी ना. हा, आता म्हणलं तू यानं जसा कल्ला करणार होते तसा कर बाबा. मायवाले तोंड दुखून गेला तरी लोक येऊन राहिले ना या गावातले. हे शांताराम भाऊचं गाव आहे ना, मग तर लोक येऊन नाही राहिले, त्याला आवडत नाही का तर मच्छा माहित नाही. तूच कल्ला कर बाबा आता. हा, चांगला मोठ्या मोठ्याने कल्ला कर.
या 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 लवकर म्हणलं, गरम गरम मच्छ्या मामाच्या आल्या आहे, लवकरात लवकर या. या म्हणलं बाबाजी काका काकू या या, चाचा चाचू पोट्टे बारके शमडे सामडे सगळे या रे बाबा. मामाच्या मच्छ्या आल्या आहे, गरम गरम मामाच्या मच्छ्या, भाजल्या भाजल्या मच्छ्या, लवकर या रे बाबा लवकर. बाबा शांताराम भाऊ, हे काय सरपंच साहेब, हा मामा म्हणलं गरम गरम मच्छ्या आणते तुमच्या गावात भाजलेली आहे आणि कोणी येत नाही बाबा गावातला माणूस. हा काही लागत की नाही का म्हणलं भाजल्या मच्छ्या ना, ताज्या ताज्या त्या नदीतून काढून आणल्या आहे ना, मस्त घरी भाजल्या. आलो म्हणलं तुमच्या गावात, पाहिजे का नाही पाहिजे?
मामा अरे बाबा हे काय लावलं तुला आता? हे सगळे धंदे सोडले का तुला आता? हा चोरी चारीचे लबाड धंदे, इकडं तिकडं लपडेबाजी करणं हे सगळं सोडले का? आता हे भाजल्या मच्छ्यावर लागला का तू? हा कोण रे बा, आता हे धंदा उरला होता का भाजल्या मच्छ्याचा?
शांताराम भाऊ, अरे आपल्याकडे म्हणलं अनेको धंदे आहे, काही त्याच्यात म्हणलं काही दिमाग लावायची गरज नाही. जो धंदा टायमावर भेटला तो घेऊन घ्यायचा. आता म्हणलं नदीले पाणी आहे, हा त्या नदीतून मच्छ्या काढल्या, घरी नेल्या, भाजल्या आणि चाललं म्हणलं विकाले गावोगावी. काय म्हणलं आपल्याला पैसेच कमवणं आहे ना. किती रुपये किलो लावल्या रे बाबा मामा भाजल्या मच्छ्या? सरपंच साहेब तुम्ही काही दुसरे होय का हो? आपलेच माणसं. अरे काही नाही म्हणलं, तुम्हाला जेवढ्या मच्छ्या घेऊन जायच्या आहे तेवढ्या घेऊन जा ना हो. हा 80 रुपये किलो, फक्त 80 रुपये किलो. हा तुमच्यासाठी, बाकीच्यासाठी म्हणलं दुसऱ्यासाठी 100 रुपये किलो आहे. घेऊन जा ना, तुम्हाला किती पाहिजे तो. आहे बिन मामा आम्हाला टोपी मारते का तो? हा काल म्हणलं बाजारामध्ये गेलो होतो, तिथं म्हणलं 60 रुपये किलो म्हणलं कुत्रं नाही खाय त्या भाजल्या मच्छ्या. तू म्हणतो जी मा आहे बिन म्हणलं 80 रुपये किलो, हे कोणती गोष्ट होय रे बा? सरपंच साहेब अरे त्या बाजारातल्या मच्छ्या म्हणलं शिऱ्या साऱ्या त्या केव्हाच्या आणल्या आणि केव्हाच्या नाही, गटरच्या पाण्यातल्या कायच्या पाण्यातल्या, त्या खराब खुराब पाण्यातल्या मच्छ्या हा घरी नेते भाजते ना बाजारामध्ये आणते. अरे पण या मामानं म्हटलं चांगल्या ताज्या नदीतून म्हणलं त्या मच्छ्या काढल्या, घरी म्हणलं फ्रेश पाण्यानं धुतल्या, हा नंतर भाजल्या आणि त्याच्यानंतर म्हणलं तुमच्या गावात विकायला आणल्या. हा मग आता 20 रुपये तर भाव लागणच ना मले.
काय मामा जाऊ दे म्हणलं, हा तुझ्यावाले 80 जाऊ दे ना, आमचे म्हणलं 60 जाऊ दे. लागले म्हणलं मी 2 किलो घेतो, सरपंच साहेब म्हणलं 2 किलो घेते, लागले म्हणलं 70 रुपये किलोच्या हिशोबानं. सांग देतं का?
ठीक आहे भाऊ, आता शांताराम भाऊ आता तुम्ही म्हणलं जवळची माणसं होय आपल्या, तर लागल्या म्हणलं जाऊ दे 70 रुपये किलो तर 70 रुपये किलो, ठीक आहे. आणि चला म्हणलं द्या लवकर म्हणलं 140 140 रुपये द्या, घ्या म्हणलं 2-2 किलो मच्छ्या घ्या. म्हणलं मग तिकडे जायचं आहे, 1 घंटा थांबतो म्हणलं तुमच्या गावात, मग चालतो म्हणलं समोरच्या गावात. द्या घ्या म्हणलं काढा लवकर, काही आणले का पन्न्या वन्या?
मामा आता म्हणलं वावरातून आलो, आता कुठं बंगालीच्या खिशात पैसे राहते. आता घराकडे चाल, माझ्या बायकोले त्या शांतीला विचारायला लागेल ना का भाजल्या मच्छ्या घेऊन आलो म्हणून. हा तिला विचारल्याशिवाय म्हणलं मला काम नाही करता येत कोणतं. चल लवकर.
शांताराम भाऊ, अरे तू काय टेन्शन घेतो? हा अरे घेऊन जा ना म्हणलं मच्छ्या. हा आपल्या जवळचेच माणसं आहे तुम्ही, घेऊन जा. घरी जाऊन म्हणलं पैसे आण. हाय म्हणलं मी एक घंटा इथंच. हा घेऊन जा घेऊन जा.
ठीक आहे मामा, दे मग आता. आम्ही ना काही आणलं नाही म्हणलं, पैसे नाही ना काही नाही. दे म्हणलं, काय देतो सांग लवकर.
शांताराम भाऊ, आपल्या त्या काळ्या पन्न्या राहते ना ते हाय म्हणलं मायापाशी, देतो मी थांब.
ते म्हणलं देवलाल भाऊ चांगला झाला तू आला तर. मामानं म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या आणल्या तर आम्ही घेऊन आलो म्हणलं 2-2 किलो. हा 80 रुपये किलो म्हणते मामा, लागते का म्हणलं तुले? हा तुझ्या घरचा बुडा म्हणलं खाते ना भाजल्या मच्छ्या, घेऊन गेला म्हणलं 2 किलो. भाजल्या मच्छ्या 80 रुपये किलो? काय गोष्ट करतो का शांताराम भाऊ? बाजारामध्ये म्हणलं त्या 60 रुपये किलो भाजल्या मच्छ्या होत्या. हा कोणी खाई नाही ते, गदी नाही खाय म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या. इथं म्हणलं ह्या मामा म्हणलं 80 रुपये किलो देऊ राहिला भाजल्या मच्छ्या, असं का लावला म्हणलं सोनं लावला या भाजल्या मच्छ्याले?
देवलाल भाऊ, मला माहित होतं तर तू बी हेच म्हणणार आहे म्हणलं. हा पण मी तुला सांगतो का आपल्या मच्छ्या म्हणलं मामाच्या मच्छ्या चांगल्या नदीतल्या फ्रेश पाण्यातल्या, घरी आणल्यावर ते फ्रेश पाण्यानं धुतल्या, पुन्हा त्याच्यानंतर भाजल्या पुसल्या टोपल्यात टाकल्या आणि त्याच्यानंतर म्हणलं तुमच्या गावात घेऊन आलो तर आम्हाला म्हणलं 20 रुपये लागणार नाही का जास्त? नाही तर म्हणलं त्या बाजारातल्या मच्छ्या त्या भाजल्या, अरे खरकट्या खुरकट्या गडरच्या पाण्यातल्या खराब नदीतल्या पाण्यातल्या त्या भाजल्या मच्छ्या होत्या.
अगा देवलाल भाऊ, अरे बाजारातल्या मच्छ्या त्या कुठच्या ना का? ह्या मामा म्हणलं आपला विश्वासू माणूस आहे, एक नंबर भाजल्या मच्छ्या घेऊन आलाय तो. हा अशा मच्छ्या भेटत नाही. 80 रुपये किलो, 20 रुपये जाईन तर जाईन, पण चांगल्या फ्रेश पाण्यातल्या मच्छ्या होय ना. अरे घेऊन जा ना म्हणलं तुझ्या घरी, तुझ्या घरचं ते बुटगं तू जगण्या फेगण्या खाते ना, घेऊन जा ना म्हणलं 2 किलो. तर आपण शांताराम भाऊ मी काही आणले नाही म्हणलं, पैसे वैसे नाही आणले ना. हा पैसे कोण आणते म्हणलं, आता गावात घुमायला आलो म्हटलं इकडं, तर पैसे मला आणलेच नाही इकडं, त्या पॅन्टच्या खिशातच राहील त्या मागच्या. मग आता कसं करू मामा, देतं का म्हणलं आता 2 किलो मच्छी देऊन दे, जातो म्हणलं घरी आणतो म्हणलं बुडाले पैसे मागून, देतं का भेटन का म्हणलं उधार एका घंट्यासाठी?
देवलाल भाऊ, अरे तुम्ही तिघही आपले विश्वासू माणसं आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तिघही म्हणलं 2-2 किलो मच्छ्या घेऊन जा, घरी जाऊन म्हणलं अर्ध्या घंट्यात आरामशीर म्हणलं पैसे घेऊन या. हा आम्ही म्हणलं तेव्हा पण विकतो म्हणलं मच्छ्या, ठीक आहे ना? मामा दे बरं लवकर न, चांगल्या म्हणलं त्या भाजलेल्या देतो, त्या कच्च्या वच्च्या राहिलेल्या मच्छ्या नको देतो म्हणलं, ज्यात पुऱ्या भाजून आहे म्हणलं, पुऱ्या म्हणलं त्या भाजलेल्या आहे त्यात देतो, नाही ते कच्च्या कुच्च्या टाकशील म्हणलं त्या पन्नीत. ठीक आहे दे लवकर. म्हणजे साहेब मी तुमच्यावर म्हणलं एवढा पैशाचा विश्वास करू शकतो, तर तुम्हाला माझ्यावर एवढा विश्वास नाही का मी खरोखर तुम्हाला कच्च्या मच्छ्या देईन का? टेन्शन घेऊ नका तुम्ही, पुऱ्या भाजलेल्या मच्छ्या देतो म्हणलं तुम्हाला. बस बस देतो म्हणलं, 5 मिनिटात थांबा.
मामा, किती झाले म्हणलं आमचे पैसे?
तुमचा हिशोब म्हणजे 70 रुपयाचा लागला मला किलो माग. म्हणजे 7 आणि 7 140, 140 रुपये, 140 रुपये तिघावर होते म्हटलं. हा, म्हणजे 4 3 12, 300, 420 रुपये होते म्हणलं तिघाचे.
ठीक आहे मामा, तिघाचे म्हणलं 420 रुपये ना? ठीक आहे, ठीक आहे. आता घरी नेतो म्हणलं या मच्छ्या, पाहतो म्हणलं खाऊन कशा लागते ना कशा नाही तर. त्याच्यावर मस्तपैकी म्हणलं मीठ हिरोती विरोती सगळं मिरच्या फिरच्या टाकतो ना मस्त खाऊन पाहतो. जर चांगल्या लागल्या नाही तर पैसे देणार नाही रे बा.
अरे बा मामा, ह्या मच्छ्या म्हटलं घरी नेऊन खाऊन पाहतो, जर चांगल्या लागल्या नाही तर एकही रुपया भेटणार नाही ना. पुन्हा म्हणलं त्या पुऱ्या टोपल्यातल्या मच्छ्या फेकून दिलं म्हणलं आमच्या गावातच. ठीक आहे ना? बिलकुल म्हणलं तुम्ही तिघचे तिघे म्हणलं घरी जाऊन मच्छ्या खाऊन पहा, चांगल्या लागल्या तर पैसे दे जा, नाही तर दे जा नका. चला निघा म्हणलं लवकर आता.
अबे चांगला पकड ना बे मारत्या, इकडून म्हणलं ते नट नाही निघू राहिलाय ना. चांगला पक्का पकड ना बे. जेवला नाही का म्हणलं सकाळी? हा, मग हा बी फवारणीचा पंप नाही पकडू शकत नाही का, तर तुला कोण पोरगी देणार आहे बे लग्नासाठी? चांगला पकड ना. जबरे, आता इथं लग्नाचं का आलाय म्हटलं? हा, चांगला पंप नाही पकडला तर लग्नाची पोरगी भेटणार नाही का मला? हा, बराच माणूस आहे तू तर. अबे लेका, याच्यातच तर म्हणलं खास खेळ आहे बे. हा, तुझ्यामध्ये ताकदच नाही लेका, हे फवारणीचा पंपच नाही पकडू शकत तर काय म्हणलं लग्न करून ते का पोरीला आणशील बे घरी? हा, तुझ्यात ताकदच नाही तर लेका. लेका भोकड शेंद्रे लेका, जबरे लेका, टकले. मी आहे म्हणलं लहानसा माणूस, मायवाली म्हणलं हाईटच किती काय बे, 1.5 फूट माणूस आहे म्हणलं मी. हा, मग मायामध्ये ताकदच राहीन किती बे? हा, आणि तुझ्यामध्ये लेका म्हणलं तू याली बावडी पाय लेका, तू याला छाता पाय का हाय लेका, तुझ्यात ताकद नाही राहीन तर का तर? म्हणून म्हणतो लेका मारत्या, सकाळी उठत जा, थोडसा म्हणलं व्यायाम व्यायाम करत जा, धावत जा, रनिंग करत जा, हॉर्लिक्स खात जा म्हणलं, दूध पेत जा लेका. हा, लग्नाला म्हणलं तुला पोरगी कोण देईन बे? तुला का 1.5 फुटी आहे का? माय बी कसं बे कसं होणार आहे म्हटलं तू वाला बे? हा, मला काय समजून नाही राहिलं बा. माय बी पहिलंच म्हणलं पोरी देऊन नाही राहिले लोक ना. आता म्हणलं पुन्हा म्हणलं तू वाली हाईट लेका कमी आहे, तुझ्या बाप म्हणते माय बी तुला पोट्टीच नाही भेटत, तू म्हणतो मायवाला लग्न करून दे बापाले म्हणतो, मग आता कसं करतो बे लेका? मायवाला सोड, मायवाला लग्न नाही झालं तरी चालते, पण तू लेका केव्हा लग्न करशील बे? हा, तू तर म्हणलं 6 वर्ष झाले बे पोरी पारे घुमू राहिला बे लग्नासाठी, तुला एक पोरगी देत दिले का काऊन मग?
ते काय करू राहिले बे पोट्टे हो? हा, हे काय हो म्हणलं? हो बे जबऱ्या, हे काय काढला म्हणलं फवारणीचा पंप काय काढला? तुला फवारणी मारायला सांगितली होती ना?
बा, फवारणी कशी मारू? ते पाणी सांडते म्हणलं या फवारणीच्या पंपमधून, म्हणून ते खोलू राहिलं म्हणलं नट त्याचा, पाहतो म्हणलं कुठं फुटलाय ना कुठं नाही तर ते पाणी सांडते ना, मग फवारणी कशी मारू? सगळं अंग म्हणलं ते पाण्यानं ओलं होऊन जाते.
फवारणीचा पंप फुटला, पाणी जाते म्हणतो. अबे लेका, 2 दिवसा पहिलं ते नवीन पंप आणलं लेका, पंप कसा फुटन बे? हा, गॅरंटी दिली आहे 6 महिन्याची.
कोणा सांगितलं तुम्हाला गॅरंटी आहे म्हणून या पंपाची?
बे लेका, कोण सांगणार आहे बे? दुकानदार म्हणे ना, बाबाजी म्हणे एक नंबर पंप आहे म्हणे, या कंपनीचा पंप आहे म्हणे, गॅरंटी आहे म्हणे याची 6 महिने, याला काहीच होणार नाही म्हणे 6 महिने, कुठे टाका, कुठे फेका, कुठे बी हे करा म्हणे.
दुकानदारानं सांगितलं वाटतं तुम्हाला या पंपाची गॅरंटी आहे म्हणून. मग 6 महिने याला काहीच होणार नाही, कुठे फेका कुठे जसडा गोटा मारा काही करा तरी या पंपाला काही होणार नाही असं सांगितलं का दुकानदारानं?
हो लेका, असं सांगितलं 6 महिने काही करा म्हणे, कुठे घाला म्हणे या पंपाले, कुठे फेका काही मारा म्हणे, याच्यावर काही होणार नाही म्हणे, तुटणार नाही आणि काहीच नाही.
हा, अशी दुकानदारानं गॅरंटी दिली आहे का? म्हणजे दुकानदारानं गॅरंटीचा ह्या पंपावर ठप्पा मारला म्हणजे या पंप म्हणलं अमर झाला का? अमर झाला, याला काहीच होणार नाही, कुठे फेकला तरी बी गोटा मारला तरी मोठावाला काही होणार नाही का? हा कोणता होय दुकानदार या, कोणता दुकानदार आहे म्हटलं?
आता दुकानदार वय का वय आता तुला म्हणलं चौकशी करून सांगू. हे बाजारामध्ये तो कॉर्नरवर दुकान नाही का बे? हा तो लोमटेचा लोमटेचा हा तो दुकानदार.
लोमट्या होय का? त्या मायबीन आपा त्या लोमट्याच्या दुकानावर काय गेले तुम्ही? लोमट्या म्हणलं बुडे बाडे मतारी जे लोक राहते म्हणलं त्याला फसवण्याचं काम करते तो. उद्या जातो त्या मायबीन त्या लोमट्याच्या दुकानावर, दाखवतो त्याले या मायावाल्या आपल्याला कसा का फसवलं बा या पंप देऊन, फुटला फाटला पंप देतो. त्या मायबीन म्हणलं गॅरंटी आहे, अमर आहे पंप, कुठे फेका गोटा मारा काही होत नाही. थांब त्या मायबीन उद्या जातोच बरं.
ठीक आहे, उद्या चालला जातो म्हणलं हे पंप घेऊन. हा त्या दुकानदाराला लोमट्याला सांगतो हे फुटला आहे म्हणा पंप. ठीक आहे न मी का म्हणतो त्या गावात म्हणलं त्या मामानं भाजल्या मच्छी आणल्या चांगल्या, तर आणता का म्हणलं एखादी किलो? मायावाला म्हणलं 8 दिवसापासून मन घुसलाय भया भाजल्या मच्छ्यात, तर घेऊन येतं का म्हणलं 1 किलो?
त्या महाबीन मामानं आता कवापासून धंदा लावलाय भाजल्या मच्छ्या आणायचा? त्या महाबीन भाजल्या मच्छ्या घेऊन आला का? आणि ठीक आहे, किती 1 किलो आणू का?
हो 1 किलो घेऊन ये ना बे, तू खाशील ना?
मी खात नाही तर का आता, पण मला तेवढ्या आवडत नाही भाजल्या मच्छ्या. आपल्याला मला ते मच्छीची भाजी भाजी आवडते. तर ठीक आहे, 1 किलो आणून घेतो, पाव मी खाईन, 3 पाव तुम्ही खाऊन घेता.
काय जबरू, मग 1 किलो आणून घे, 1 पाव तू खाऊन घेजो, 3 पाव मी खाऊन घेईन. हा जा लवकर, मग त्या भाजल्या मच्छ्या खतम होऊन जाईल म्हणलं मामा बच्चा, जा लवकर.
द्या ना पैसे, द्या ना तर माझ्यापाशी म्हणलं पैसे नाही आहे. हा द्या पैसे द्या लवकर.
बे पैसे नाही आहे? तू या मोठ्या पाटलाकडे ते फवारणी मारायला गेला होता ना, मग ते पैसे कुठे गेले म्हणलं तू यावाले? पैसे नाही म्हणतो का, कुठं खर्चतो बे पैसे?
आपा मोठे पाटलाच्या घरी मंगानीच गेलो तुम्ही सकाळी. मोठे पाटील म्हणे 2 दिवस थांबून जा म्हणे, आता सध्या म्हणे पैसे नाही म्हणे घरी. की मायबीन म्हणलं मनातल्या मनात पाटला असून तुमच्या घरी पैसे नाही ना, आम्ही रोज मजुरी करणारे माणसापाशी का पैसे राहणार आहे बा, आमचं घर कसं चालणार आहे? येऊन गेलो वापस मग आपा.
काय एक काम कर तू, माझ्यावाल्या बंगालीच्या खिशात 100 रुपये आहे, ते घेऊन जा म्हटलं. जा लवकर 1 किलो भाजल्या मच्छ्या घेऊन ये, जा जा लवकर जा.
ठीक आहे आपा, ठीक आहे.
ओ शांते, ओ शांते, कुठे गेली हो? इकडे बरं इकडे.
बोला काय झालं? आले का म्हणलं गावातून घुमून? ते वावरात तुम्हाला म्हणलं ते ढोरायचा चारा पाणी करायला जा, हा तिथं गेले नाही तुम्ही, आता हे गावामधून घुमून आले, काय झालं सांगा?
शांते ह्या भाजल्या मच्छ्या घे, हा एक प्लेट घे म्हणलं, त्याच्यात हिरोती मीठ टाक म्हणलं, न घेऊन ये बरं एका प्लेटात, कशा लागते तर पाहतो बरं ह्या भाजल्या मच्छ्या.
आता तुम्हाला या भाजल्या मच्छ्या कुठं सापडल्या? हा कुठे गेले होते तुम्ही भाजल्या मच्छ्या आणाले?
कुठं कायले जा लागते? ते मामा म्हणलं भाजल्या मच्छ्या घेऊन आलाय ना आपल्या गावामध्ये, चांगल्या भाजल्या मच्छ्या म्हणे, तर घेऊन जा म्हणे शांताराम भाऊ 2 किलो. तर आणल्या म्हटलं. तू एक काम कर, या घेऊन जा म्हणलं अंदर पुडका, आणि त्याच्यातून म्हणलं त्या एका प्लेटात भाजल्या मच्छ्या काढ, त्याच्यात हिरोती मीठ टाक, नान बरं कशा लागते तर पाहतो. चांगल्या लागल्या तर म्हणलं मामाला पैसेच नाही देतले खाली. घे बरं लवकर.
ते काही दुसरं खायलाच नाही भेटत? भाजल्या मच्छ्या काय उकडल्या मच्छ्या, हा द्या लवकर.
आता मी येतून तिकडं, आता इकडं काय म्हणलं कोणी येऊन जाईन ना, मी खाता खाता एखादी जर कोणी आलं तर शांताराम भाऊ म्हणून भाजल्या मच्छ्या खाऊ आलाय, त्याचा हिस्सा पडून त्याच्यात, त्याच्यापेक्षा म्हणलं किचन मध्येच खातो ना. चल लवकर.
का पोट्टे जगण्या, आज शाळेत नाही गेला का तू? इकडं म्हणलं 10 वाजले ना, शाळेत जायचा पता नाही. कुठं घुमू राहिला बे लपंग्या पोट्ट्यासोबत?
बाबा कशी गोष्ट करता हो तुमची? का म्हातारपणी म्हणलं बुद्धी बी सरकली आहे का? आज म्हणलं रविवार आहे ना, रविवार, हा रविवार आहे ना, आज सुट्टी राहते म्हणलं शाळेले. मग आता शाळेत जाऊन काय करू? हा भजीन त्या जिलेबी काढू का म्हणलं एकटा?
माय बिनले का जगण्या, बरोबर आहे का तू वाली गोष्ट? रविवार आहे आज. माय बी मला का झालं ना का नाही मायावाल्या दिमागाली, चला माय भुलूनच जा तुम्ही.
तुम्हाला किती वेळा सांगितलं मी ना, हा सकाळी उठत जा 4 वाजता, हा ते म्हणलं व्यायाम फ्याम योगा फेगा करत जा, ते रामदेव बाबाजी सांगते ना योगा करा दिमाग चांगला राहते बुद्धी चालते, असं तुम्ही म्हणलं योगा करत जा बरं सकाळी उठून अर्धा घंटा, हा बरोबर म्हणलं ते भुलत नाही म्हणलं माणूस.
का जगण्या तसंच करत जा लागते बुवा आता मला. उद्यापासून म्हणलं सकाळीच उठतो, ते रामदेव बाबांनी सांगितलं तशी म्हणलं योगा करतो. ते अनुलोम विलोम काय ते एका नाकीतून श्वास घ्या ना दुसऱ्या नाकीतून सोडा म्हणते का नाही, हा ना पोटात फोडा ना होटा काय माहित नाही माहिती काय म्हणते ना काय नाही, तर ते करत जा लागन बुवा. ते बुद्धी चांगली झाल्या पाहिजे माझ्यावाली. कुठं गेलता बे देवलाल सकाळपासून? हा मायाबीन घरी यायचा पता नाही का? ते वावरात म्हणलं ते सोयाबीन कशी आहे काय तर मजूर वजूर सांगणं बे सोयाबीन सो. हा तिकडे काही लक्ष नाही ना, गावातच घुमतो का दिवसभर? काय आहे बे गावात? हे काय म्हणलं हातात का आणलं याच्यात काळ्या पन्नीत?
हा का भाजल्या मच्छ्या म्हटलं, तो मामा घेऊन आला होता आपल्या गावामध्ये, तर शांताराम भाऊ घेऊन आला होता, सरपंच साहेबांना घेतल्या, तर मी म्हटलं घेऊन घ्या म्हटलं 2 किलो. हा तुम्हाला आवडते ना भाजल्या मच्छ्या, आणल्या म्हटलं 2 किलो.
भाजल्या मच्छ्या होय का? एक नंबर केलं म्हणलं बाबा, भाजल्या मच्छ्या तर खूप दिवसाच्या मी नाही खाल्ल्या नाही. हो एक नंबर. हा चला म्हणलं मीठ हिरवी टाकू म्हणलं त्याच्यात, मस्त खाऊ म्हणलं अंदर. हा चला चला लवकर.
बे तर 2 किलोच कोण आणलं बे? हा 5 किलो घेऊन आले पाहिजे होते. हा मला खूप आवडते का भाजल्या मच्छ्या, 2 किलो तुम्हीच खाऊन टाकतो एकटा. बा मी नाही खात, तुम्हीच खाऊन घ्या 2 किलो मच्छ्या. मी फक्त एक टेस्ट साठी म्हणलं कशी लागते, एक मच्छी खाऊन पाहिजे. हा चला लवकर अंदर चला, मस्त खाऊ, चला चला लवकर चला. हो मंगला, ए मंगला, भूषण्या बे पोट्ट्या भूषण्या, च्या मायबिनी हे मायला का कुठे गेले रे बाबा? हो मंगला,
का झालं? हा कुठे गेले होते तुम्ही सकाळपासून? तो चहा मांडला आहे, हा चहा मांडून दे म्हणे, मी येतो म्हणे लवकर. तिकडे चहा म्हणलं थंडा होऊन गेला आणि तुम्ही गेले कुठे होते?
अहो आलो म्हणलं गावातून घुमून, थोडंसं म्हणलं गावात कसा का हाल चाल आहे पाहा लागते ना सकाळी सकाळी उठून. हा कोणाचे झगडे भांडणं चालू आहे का बा? हा कोणती म्हणलं योजना आली आहे काय काय माहिती कशी होईल मग घरातल्या घरात बसून राहीन तर. आलो म्हणलं गावातून घुमून, तर माहिती झालीच ना मला. ते भाजल्या मच्छी आणल्या म्हणलं मामानं, तर येतो म्हणलं घेऊन 2 किलो किंवा 1 किलो आणून घेतो. हा आता गेल्या नसतो म्हणलं घराच्या बाहेर, तर भाजल्या मच्छ्याची काही इन्फॉर्मेशन माहिती होतं ती काय नाही. दे बरं लवकर पैसे दे बरं, ते 100 रुपये आणतो म्हणलं मच्छ्या.
भाजल्या मच्छा? कालच तर तुम्ही ना 1 किलो भाजल्या मच्छा खाल्ल्या, अजून म्हणलं तुम्ही भाजल्या मच्छा खाऊच राहिले. हा, मायापाशी पैसेच नाही. ते मोठे पाटलानं पैसे नाही दिले मला मजुरीचे.
हो, तुझ्यापाशी म्हणलं कालच म्हणलं 500 रुपये होते ना, आज म्हणलं कुठे गेले म्हणलं तुझ्याला 500 रुपये? हा, दे लवकर ते 500 रुपये दे, नाही 100 दे.
हो, मायापाशी म्हणलं 1 रुपया नाही आज. 500 रुपये होते म्हणता तुम्ही. त्या 500 रुपयात मी ना संध्याकाळीच म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानातून किराणा घेऊन आली. हा, 2 किलो तेल आणलं, साखर आणली म्हणलं, हा सगळं म्हणलं किराणा घेऊन आली. आता कुठं मायापाशी पैसे नाही.
पण म्हणलं तुझ्यापाशी पैसे नाही आहे का? हा, चाल बरं त्या कपाटामध्ये दाखवतो तुला पैसे. चाल बरं, तू कालच म्हणलं कपाटामध्ये पैसे ठेवले ना, चाल चाल दाखवतो तुला. हा? चाल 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 लवकर चाल अंदर.
बापा नाही आहे म्हणलं ना, तुम्हाला 100 वेळा सांगू. हा, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
हो, तू चालतं फक्त कपाटामध्ये, मला माहित आहे ना तू पैसे ठेवले आहे म्हणून त्या साडीच्या खालतं. हा, साडीच्या खालतं म्हणलं पैसे ठेवले आणि झोपली तू काल. हा, मग आता म्हणलं सकाळी उठून कुठे गेली म्हणलं तू किराणा आणाले? तू दाखव बरं, चाल बरं कपाटामध्ये चाल बरं.
हो, बरोबर आहे तुमची गोष्ट. साडीच्या खाली मी 500 रुपये ठेवले होते, पण तुम्ही झोपले. त्याच्यानंतर म्हणलं ते तेल वेल होता नाही, साखर नाही होती सकाळी चहासाठी, तर मी ना तेव्हाच म्हणलं 9 वाजता सरपंच साहेबाच्या दुकानात गेली 500 रुपये घेऊन. हा, त्याचं मला सामान घेऊन आली.
ठीक आहे, तू खोटं बोलू राहिली का बोलू राहिली मी पाहतोच ना आता. तू चालतं कपाटापाशी, खरोखर म्हणलं तू या साडीच्या खालतं 500 रुपये नाही आहे का मी पाहतोच म्हणलं. चाल चाल बरं चाल.
चला चला, तुम्हाला खोटं वाटू राहिला, चला.